आज तुम्हाला एक गंमतशीर चॅलेंज देतो. या व्हिडिओमधले सात प्रश्न सोडवा. जर तुम्हाला तीनपेक्षा जास्त उत्तर बरोबर आली तर तुमचं नाव आम्ही आमच्या पुढच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये घेऊ. चला मग सुरू करू. प्रश्न पहिला, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी गेंडा. उत्तर आहे वाघ. माहिती, वाघ भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न क्रमांक दोन, रामायणाचे लेखक कोण आहेत? A Valmiki, B Vyas, C Kalidas, D Tulsidas. उत्तर आहे वाल्मिकी. माहिती, वाल्मिकी यांनी रामायण लिहिले. प्रश्न क्रमांक तीन, भारतात सर्वप्रथम रेल्वे सेवा कुठे सुरू झाली? ए मुंबई ते ठाणे, बी पुणे ते सोलापूर, सी दिल्ली ते आग्रा, डी कोलकाता ते हावडा. उत्तर मुंबई ते ठाणे. माहिती, सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी भारतात पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान धावली. प्रश्न क्रमांक चार, भारतात सर्वाधिक कापूस उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Punjab, B Maharashtra, C Gujarat, D Tamil Nadu. उत्तर महाराष्ट्र. माहिती, महाराष्ट्र कापूस उत्पादनात आघाडीवर आहे, विशेषतः विदर्भात. प्रश्न क्रमांक पाच, पिंपळाच्या झाडाला काय मानले जाते? ए पापकारक, बी धार्मिक व पूजनीय, सी अशुभ, डी औषधीचे झाड. उत्तर आहे धार्मिक व पूजनीय. माहिती, पिंपळ हे झाड धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय मानले जाते. प्रश्न क्रमांक सहा, महाभारतातील युद्ध किती दिवस चालले होते? ए अठरा दिवस, बी दहा दिवस, सी तीस दिवस, डी चाळीस दिवस. उत्तर अठरा दिवस. माहिती, कुरुक्षेत्रातील महाभारताचे युद्ध अठरा दिवस चालले. प्रश्न क्रमांक सात, दोन हजार चोवीसमध्ये होणारी I P L अंतिम सामना कोणत्या शहरात झाला? A Mumbai, B Ahmedabad, C Chennai, D Kolkata.
उत्तर आहे अहमदाबाद. माहिती: नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद येथे अंतिम सामना झाला. धन्यवाद मंडळी, आजच्या या ज्ञानवर्धक प्रवासात आमच्यासोबत राहिल्याबद्दल मनःपूर्वक आभार. तुम्हाला ह्या प्रश्नोत्तरे आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. कमेंटमध्ये तुमचा स्कोअर किंवा आवडलेला प्रश्न लिहा आणि अशाच भन्नाट ज्ञानासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नव्या प्रश्नांसोबत. तोपर्यंत शिका, विचार करा आणि पुढे चला.